दापोली तालुक्यातील अडखळ मोल्ला येथे बुधवारी सायंकाळी झालेल्या दोन गटातील हाणामारी प्रकरणी दापोली पोलिसांनी 31 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या हाणामारीत जखमी झालेल्या तब्बल 17 जणांवर दापोली उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दापोली तालुक्यातील अडखळ मोल्ला येथे नव्याने बांधण्यात आलेल्या जेटीजवळ गाड्या उभ्या करण्यावरून दोन समाजामध्ये मोठा वाद निर्माण झाला. याचे पर्यवसान हाणामारीत झाले. शिवाय अडखळ मोल्ल्यातील घरावर लगतच्या डोंगरावरून तुफान दगडाचा मारा करण्यात आल्याचा आरोप अडखळ मोल्ल्यातील ग्रामस्थांनी केला आहे. यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्ती जखमी झाल्या असून या हाणामारीत दगड काट्या लाट्यांचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामध्ये 12 गाड्यांचं अतोनात नुकसान झालं असून नव्याने बांधण्यात आलेली जेटी ही कोळी बांधवांसाठी बांधण्यात आलेली, तिचा वापर आपल्याला अडखळ मोल्ल्यातील ग्रामस्थ करू देत नाहीत असा आरोप पाज पंढरी येथील ग्रामस्थांनी केला आहे.
दोघा चौघांचा नॉर्मली डोकं फुटलेलं आहे. एवढं केल्यानंतर ही जेव्हा आम्ही ते विचारणा करायला गेलो तर हे का प्रकार घडला, विचारणा करायला गेल्या असताना त्यांनी एवढा दगडगोटा बाजूला जमवून ठेवला होता आणि आम्ही विचारणा करणाऱ्या लोकांवर त्यांनी हल्ला केला. मलाही त्याच्यात भरपूर मार बसला. आता ते दाखवू शकत नाही, सगळा अनोनी मार आहे तो. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी फक्त तिथं एकच त्यांचा उद्देश आहे, ते म्हणजे त्या धक्क्यावरचं अतिक्रमण आणि ती मच्छीमार जेटी आहे आणि ती आम्हालाच मिळाली पाहिजे म्हणून आमच्या सर्व मच्छीमारांची एक माग आहे. कारण त्यांचं वास्तव्य तिथं जवळ असल्यामुळे आणि आमचा गाव थोडासा मागे, पण हद्द मात्र आमचीच आहे. पाच पंढरीच्या हद्दीत आहे ते आणि पाच पंढरीलाच आणि ते पाच पंढरीतल्याच लोकांच्या होड्या आहेत. आज तुम्हाला एवढंच सांगेन, ह्या आज जे काही कुरापत त्यांनी काढलेली आहे ह्याच्यात मोठा धोका म्हणजे 2 दिवसावर होळीचा सण आलेला आहे आणि आमच्या सगळ्या होड्या या तिथे आहेत. या होडीला धोका होऊ शकतो, या सगळ्या होड्यांना धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन आमच्या सर्व होड्यांचं रक्षण करावं एवढीच एक त्यांना विनंती आहे.
ही जी जागा आहे हे आमच्या पंचायतीची जागा आहे आणि पाच पंढरी लोकांचा इथं काही संबंध येत नाही तर आणि त्याच्यावरनं ही भानगड झालेली आहे. विषय त्यांनी इथे येऊन ही भांडणाचं कारण निर्माण केलेलं आहे आणि आमच्या पंचायतीने यांना न हरकत दाखला दिले आहे आणि ग्रामस्थ यांनी मिळून सगळ्यांनी आम्ही हे काम केलेलं आहे. आणि पंढरीचे मच्छीमार सगळे सांगतायत की आमचा इथं हक्क आहे, आम्ही इथं येऊन आमचे कामं करू.
आणि आमच्या इथे येऊन दादागिरी आणि भांडणाचा का निर्माण यांनी केलेलं आहे.
तुम्ही सुद्धा मच्छीमार आहात ना?
आम्ही स्वतः मच्छीमार आहोत, आम्ही मच्छीमार बांधव आहोत आणि आमच्या स्वतःचे बोटी असतात.
ही अडखळच्या हद्दीमध्ये जागा मोडते का?
ही अडखळच्या हद्दीमध्ये जागा मोडते, अडखळ पंचायत, ग्रामपंचायत.
पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. मात्र या प्रकरणामुळे दापोली तालुक्यात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी मोठा बंदोबस्त वाढवला आहे.